कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुरुड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गारंबी धरणावर पर्यटकाचा धोकादायक थरार सध्या चर्चेचा विषय ठरतोय. पावसाळ्यात पर्यटनावर बंदी असताना काही अतिउत्साही पर्यटक धरणात पोहण्याचा मोह आवरू शकत नाहीत. अशाच प्रकारात एक पर्यटक बुडता बुडता वाचलाय आणि मोठा अनर्थ टळला आहे. या धरणातून शहराला थेट पाणीपुरवठा केला जातो, त्यामुळे अशा पोहण्याच्या थरारामुळे पाण्याच्या स्वच्छतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. धरणाच्या तळाशी असलेले रुंद पाईप आणि जोरदार विसर्ग यामुळे गंभीर धोका संभवतो, तरीही पर्यटक स्थानिकांच्या सूचना थोडक्याच लेखी धरतात. मुख्याधिकारी सचिन बच्छाव यांनी गारंबी धरण परिसरात कोणताही अनुचित प्रकार आढळल्यास कडक कारवाई केली जाईल असा इशारा दिला. नागरिकांनी आणि पर्यटकांनीही जबाबदारीनं वागण्याची आणि निसर्गाचा आदर राखण्याची गरज आहे.
गारंबी धरणामध्ये जे पर्यटन येतात आणि पर्यटन तिथे घाण वगैरे करतात, गारंबी धरण हा आमचा एकमेव एकमेव नाही बोलता येणार, पण मेजर पाण्याचा सोर्स आहे. त्याच्यामध्ये घाण केल्यामुळे वगैरे तर मुरुडचं जे मुरुडचे नागरिक आहेत त्यांचं स्वास्थ्य वगैरे खराब होण्यासाठी असं मुद्दामून केलं जातं असं आमची धारणा आहे.
आरोग्य.
त्यामुळे आम्ही प पत्रकारांना सुद्धा विश्वासात घेऊन आणि एक पोलीस स्टेशनला वगैरे आम्ही लेटर दिलेले आहे की बाबा त्यांच्या पत पर्यटकांवर स्ट्रिक्ट टू स्ट्रिक्ट ॲक्शन व्हावी. हे काही कोणतं खेळायचं किंवा बागडायचं ठिकाण नाही आहे की तुम्ही यायचं आणि घाण करून जायची. आणि जर याच्याने सुद्धा त्यांच्यावर मज्जाव नाही झाला तर त्यांच्यावर आम्ही गुन्हे दाखल करण्यात येतील त्यांच्यावर, हे आहे. आणि एस पी मॅडमला सुद्धा आम्ही याच्याविषयी लेटर लिहिलेलं आहे. आणि आता आमचं असं मीटिंगमध्ये पण डिस्कस झालं की दर सॅटर्डे संडेला जास्त पर्यटक असतात, तर आमचे स्वतःचे चार पाच लोकंसुद्धा आम्ही तिथे लावणार आहे, जेणेकरून तो जो नॅचरल सोर्स आहे, जो झरा आहे, तिथे कोणीही दूषित करता कामा नये तो झरा. आणि त्यामुळे त्याच्यावर व्यवस्थित कारवाई करायचे निर्देश आम्ही पोलिसांना सुद्धा दिले.